कामगारातल्या या लोकांना माझं बसू बसूया बसुद्या संध्याकाळचा टाईम आहे बरोबर शांत बसा शांत शांत बसा बर का तुम्हाला आम्हाला जागर राहावं लागेल तुमच्या आमच्या हक्काधिकाराची भाषा बोलावी लागेल राजेश टोपे नावाचा माणूस कारखानदार माणूस या माणसा इतर राजेश टोपे नांदेडला अशोकराव चव्हाण बीडला गिकोर नगरला विखे पाटील सांगलीला वसंतराव पाटलाचं सगळं पुढचं पतजराव कदम जयंत पाटील आर आर पाटील बारामतीला शरद पवार अजित पवार हर्षवर्धन पाटील मग इकडं विखे कुणाची आणि किती नाव करायची हो ना बरोबर बर का आपल्या गाव बाजारातल्या या सगळ्या लोकांना आहे अरे असं सांगण जाऊ द्या फक्त शांत बर का माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे आपलं चिन्ह काय सांगा बरं एकदा प्रेम काय चिन्ह आहे काय चेन किती नंबरलाय सगळ्यांना माहिती आहे पाचशे रुपये हजार रुपये आपलं मत विकणार का पाचशे हजार दोन हजार ला मत विकणार का पाच हजार दिलं तरी मत विकणार का बरोबर आहे का पूरक माणसं जागे झाले आता आता इथे किती माणसं उपस्थित आहेत किमान दोन तीन हजार माणसं उपस्थित आहेत पाच हजार पाच हजार पोरांनी जर मनावर घेतलं आणि पंचवीस मताचं टार्गेट जर त्यांनी ठेवलं किती मत होतात सव्वा लाख आपला <laughs> माणूस निवडून येईल का राहील येणार की नाही येणार की नाही गावगड्यातला मारी साली कोळी तेली हटकर धनगर सनगर वंजारी लोणारी परीट, गुराव गडशी नाभिक सुतार लोहार कुंभार वडार बेरड बेडर, बेडर रामोशी माझ्या मुस्लिम समाजातील अक्तार बागवान, तेली तांबोळी कासार मनियार की माणसं या माणसांच्या हक्काच अधिकाराचं या महाराष्ट्रात पण बोलतोय का शरद पवार बोलतायत शरद पवारचा चेहरा राजेश टोपे बोलतोय बोलतात अरे तरंगेच्या त्या अंतरवादी सराटीमध्ये दहा वेळा चक्र मारणारा हा राजेश टोपे आला आगे। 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 का तुमच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायला एखादं पत्र लिहिलं का मग याच्या आमदारकीचा मार्ग आमच्या वाड्या वस्त्या तांड्यावरनं मोहल्यामधनं गल्ल्यामधनं दलित आलुते कष्टकरी जनता करबाड कष्ट करणारा माझा समाज दिनदलित जनता अरे तुम्ही तुमच्या आमदारकीचा मार्ग माझ्या गावगाड्यातल्या माणसांच्या वाड्या वस्त्यावरून जातो राजेश टोपे तुम्हाला जर तुमच्या कारखानदारीचा माज असेल तर हा माज हा माज माझी

काय असतं चतुर्पक्षाची कथा माहितीये की नाही काय असते चतुर्पक्षाची एक शिकारी असतो शाकीर शिकारी काय करतो माहिती का एक चतुर्पक्षी पाळतो चतुर्पक्षी पाळल्यावर त्याला रोज खाऊ पिऊ घालायचा त्याला गोंजरायचं आंजरायचं त्याच्याकडून आवाज काढून घ्यायचा ट्रेनिंग देतो चांगलं आणि मग तो पक्षी बर का तो चतुर पक्षी जंगलाचा आहेच जाळ आवायचं तिथं तो चतुर पक्षी सोडायचा मग तो लगेच करतो आवाज केल्यावर आजूबाजूचे भोळे भाबडे करणारे राणावाळा फिरणारे चतुर्पक्ष्यांना वाहत कि आपला आपला भाई बजा अडचणीत आहे त्याला आपण जावे त्याला वाचवूया मग ते सगळे लगेच चतुर्पक्षी पट्या आणि त्या जाळ्यामध्ये मग लगेच शिकारी येतो ते जाड खाल्ल्यावर टाकतो आणि घेऊन येतो आणि त्याची काय करतो करतो खुरगाव करतो तस आपल्यातलं काही पक्षी येत आणि ते काय म्हणतील अरे यांच काय आहे ते काय निवडून येतात का माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे या भारत देशामध्ये इंदिरा गांधीचा सुद्धा पराभव झाला होता गुजरात आणि महाराष्ट्राचा सम्राट मुख्यमंत्री सरदार पाटील त्याचा पराभव जॉर्ज फर्नांडिस नावाच्या कामगार नेत्यानं केला होता केला होता की नाही बाबासाहेबाच्या संविधानात तेवढी ताकद आहे लोकशाहीत तेवढी ताकद आहे मग तुम्ही आम्ही काय केलं जाती जातीमध्ये बसलो भांडत तुम्ही आम्ही काय केलं सरपंच पदासाठी बसलो भांडत काय असतं सरपंच झाल्यावर रस्ता बनव कुठेतरी लाईट लावू शाळेचं पत्र उडलं असलं पत्र लावू काय असतं सरपंच बना ही निवडणूक गावातल्या दोन पाच खेळायची निवडणूक नाही ही निवडणूक ग्रामपंचायतीची नाही ही निवडणूक विधानसभेची आहे ज्या विधानसभेमध्ये तुमच्या आमच्या हिताचा कायदा लिहिला जातो ज्या विधानसभेमध्ये तुमच्या आमच्या खिशातले पैसे गोळा होऊन कर रूपाने पैसे गोळा होऊन जी तिजोरी भरली जाते मुंबईमध्ये त्या तिजोरीचं वाटप कसं करायचं हे ठरवण्यासाठी आपला प्रतिनिधी या महाराष्ट्राच्या विधानसभेत गेला पाहिजे पंचायतीला भांडलो आम्ही ग्रामपंचायतीला भांडलो आम्ही सोसायटीला भांडलो आम्ही जिल्हा परिषदला भांडलो आम्ही पण महाराष्ट्राच्या विधानसभेत जायची वेळ येते त्यावेळी हीच माणसं आपल्या पाहुण्या रावळ्यांना तिकीट देतात आमदार खासदार करतात निवडून आला की कारखाना देतात सुटगिरणी देतात आणि तुम्ही आम्ही मात्र घे झेंडा दे घोषणा घे झेंडा दे घोषणा <स्याँगा> काय चाललंय रे अरे धरांगी <small> नावाचा माणूस आज येवल्या गे मध्ये गेला येवल्या आणि काय म्हणतोय भुजबळ दरबांग्या म्हणतोय येवला अरे तसा आंदोलनाला बसला तेव्हापासून भुजबळ नावाच्या माणसाची त्याला कावीळ झाल्या कावेळ काम दिसतच नाही आणि हे राजेश टोपे त्याला जाऊन भेटते लात्र दिवस आणि राजेश टोपेला कोण सांगतो शरद पवार नावाचा डुप्लिकेट पुरवाणी माणूस पुरवाणी माणूस भांगा तुम्ही म्हणाल काय बोलतोय <laughs> बघा ओपार इथं कोण आला प्रचाराला उत्तम जानकर महादेव नाही बरं का उत्तम उत्तम जाणकर चोर चोर बन एक कारखाना काढला विकला आणि शेतकऱ्यांच्या शेतावरती कर्ज करोड रुपयाचं कर्ज ठेवलं आता त्या जमिनींचा लिलाव निघालाय आणि तो निवडणुकीला उभं राहिला आता पुढचं ऐका बरं का इथं आल्यावर म्हणून बोलतोय ते काय एवढं ऐकिच नाही त्याच्यावर बोल त्या उत्तम जानकरने काय केलं ऐका तो शरद पवार आणि राजेश टोपे जयंत पाटील रोहित पाटील ऐका रोहित पवार जो उत्तम जानकरला तुम्ही तिकीट दिले नाही तुतारीवर ते उत्तम जानकर एससीचा डुप्लिकेट सर्टिफिकेट काढून मला शिरस मध्ये निवडणुकीला उभा आहे आता ऐका पुढचा ऐका मला मध्ये काय म्हणून उभा आहे एसी म्हणून आणि घनसा कशाला धनगराचा नेता म्हणून आलाय बाटेपुरी तीर्थपुरी धनगुरुला योटलेली माळेला एक खोटलेली बंजारी एक बंजारा योटलेली काय म्हणून आलाय धनगराचा नेता म्हणून आलाय अर्थ नक्की धनगराने काय एसी येते तर सांग अरे एसीच आरक्षण क्षडून काश माझ्या गावगाड्यातल्या दीन दलित बांधवाला ज्या उत्तम जानकर नावाच्या भांत्यानं फोटो सर्टिफिकेट काढून तो माल सुरस निवडणुकीला होता आणि कुठल्या चिन्हावर मुंडे साहेब तू तारी का म्हणलं मी भामत्या प्रभावी नेता शरद पवारांना त्यांनी तिकीट दिलं बी फॉर्म दिला त्या उत्तम जानकरला आणि खरं सांगितलं राजेश टोपे नावाच्या भांम्यानं ना, त्या उत्तम जानकर नावाच्या भांत्याला ना, दर्गाची मतं फोडायला इथं निवडणुकीला आणलं होतं येऊन येत राजेश टोपे यावर मी काय बोललो हे जर चुकीचं असेल तर उद्यापासून राजेश टोपेच्या गाडीचा ड्रायव्हर म्हणून काम करेल <दूरी> थक्का लावली तुम्ही आमची संविधानाची थक्का लावली आमच्या मताची थक्का लावली पुरोगामी नेता जनता राजा हे राजेश टोपे ज्या शरद पवारचं गोज वागवतोय ना शरद पवार ऐका पुरोगामी नेता जनता राजा अरे शरद पवार स्वतः नेता पोरगी खासदार पत्नी अजित पवार उपमुख्यमंत्री त्याची बायको खासदार रोहित पवार आमदार पार्थ पवार पडला निवडणुकीला मावळमध्ये आणि आता युगेंद्र पवार नावाचा माणूस होता एका घरात किती पद किती साकार काय किती पद घरात हा पुरवठा महाराष्ट्र असा प्रभावी नेता होऊ शकतो का अरे महाराष्ट्रात दोनशे साखर कारखाने आहेत त्या दोनशे साखर कारखान्यापैकी जरांगे अरे नव्वद टक्के कारखाने का तुमचे आहेत आणि आम्ही मागास झालो या आम्ही मागास झालो या आणि आम्हाला मधनं आरक्षण द्या आम्ही मागास झालो या आणि आम्हाला ओबीसी मधनं आरक्षण द्या ओबीसी मधनं आरक्षण अरे मागासले पण काही मागून मिळतं अरे चला जन्म घ्यावा लागतो जरांगे तुम्ही भटके विमुक्त आहात तुम्ही विजयंती ब मध्ये येता तुम्ही बलुत्या तालुक्यात मोडता तुम्ही मेढपाळीचा व्यवसाय केला तांड्यावर राहता तुम्ही तुम्ही नक्की कशात बसता देऊ की तुम्हाला व आरक्षण पण बसता कसा दोघ्याचा धंदा केला केला का तुम्ही नक्की कुठल्या नागासवर्गियाच्या बसता अरे आमच्या अनेक पिढ्यांनी सापटन वागणूक भोगली अपमान भोगला गावगड्यात तुमची सेवा केली दोज आर सोशली बॅकवर्ड अरे बाबासाहेबांना सुद्धा या भारताच्या संसदेमध्ये ओबीसी आरक्षण द्यायला विरोध झाला होता आता शांत चित्तानं आरक्षण म्हणजे काय ते सांगायला लागलं तुम्हाला बाबासाहेबाला काय म्हणले पंडित जवाहरलाल नेहरू सरदार वल्लभभाई पटेल बाबासाहेब बाबासाहेब तुम्ही दलितांना आरक्षण दिलं बरं झालं तुम्ही आदिवासींना आरक्षण दिलं बरं झालं पण माळ्याला साळ्याला कोळ्याला पेळाला हटकराला धनगिराला संदेडाला मंजाऱ्याला बंजाराला काय आरक्षण देत आहे त्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांनी त्या संसदेला उत्तर दिलं गाव वगळ्यातल्या दलिताला आम्ही कायद्यानं आरक्षण दिलंय डोंगराच्या कुशीला असणारा मेरपा लहान टांदा गाव घड्यातला सुतार लोहार कुंभार प्रेम या माणसाला शिक्षणाच्या प्रवाहात आहे निर्णय प्रक्रियेत आहे आणि या लोकशाही मला सन्मान्य माणूस म्हणून मात्र द्यायचंय म्हणून मी त्यांना रिझर्वेशन द्यायचंय आम्ही जरी झालो आणि आम्हाला लक्षात एकोण पैकी मुख्यमंत्र्यांपैकी बावीस मुख्यमंत्री आम्ही मागास आहे दोनशे अठ्याऐंशी आमदारापैकी दरम्याच्या विधानसभेमध्ये एकशे ऐंशी आमदार आणि आम्ही मागास झालो गावातली उठ जाऊ जमीन आमची आप या परिसरात किती कारखाने दोन तीन तीन कारखाना कोणाच आहेत काय का वंजराचं आहे काय धनगराचं आहे का धनगराचा हाय हाय तुमच्या कारखान्याला परवानगी मिळाली नाही अरे स्वर्गीय गोपीनाथचा मुंडे नावाचा माणूस या महाराष्ट्राच्या राजकारणात पुढे येत होता एक वंजारी समाजाचा माणूस त्याच्या पहिल्या कारखान्याला परवानगी मिळायला अटल बिहारी वाजपेयी नावाच्या ना। <पड़ागी> या माणसाने नाही दिली परवानगी अण्णासाहेब धानगीररावाचा दा ग्राम विकास मंत्री होता म्हणजे युतीच्या शासनात नाही कारखाना खाणं त्याला कशा वाटत धनगेराचा माणूस मोठा होईल आपले आडळी आपलं राजकारण अडचणीत येईल काय चाललंय महाराष्ट्रामध्ये आणि कुणाच्या मताच्या जोरावर आपल्या दहा वगैरे पन्नास ते साठ टक्के लोक अरे किती बोलायचं काय बोलायचं किती समजावून सांगायचं चा? अरे बोलायचं जाऊन त्या आपल्या जातीवर बोलायचं दिनदलितावर बोलायचं माझ्या संविधानावर बोलायचं अरे कशा कशावर तुमच्याशी बोलायचं या सगळ्या माणसांना आपल्या वाड्या वस्त्यावरती तांड्यावरती जर ही भांती माणसं मत मागायला आली तर त्यांना मत देऊ नका मत काय यांच्या धरण्यात टाकायचंय काय फरक का पडतो तु? तुमच्या आमच्या टाका परड्यात कधीतरी उगवल <laughs> आरक्षण चॅलेंज करता ब्रहु शब्द बोलत नाही बाबा खूप काही बोलता येण्यासारख्या या तीर्थपुरी मतदारसंघातल्या सगळ्या लोकांना माझं हात जोडून आहे सगळ्यांनी हात वर करायचे सगळ्यांनी आणि एकच शपथ घ्यायची माझं मत माझं मत मी हजार रुपये दोन हजार रुपये विकणार नाही आणि कुठल्या भांत्याच्या दारूला कुणाच्या आमिषाला बळी पडणार नाही माझं मत माझ्या स्वाभिमानाला कशाला माझ्या स्वाभिमानाला वर ठेवा एक मिनिट राजसत्तानी राजपथ मागून मिळत नसतो तर तो नेहमीच हिसकावून घ्यायची ताकद गाव वगैरे का माझ्या अठरा सगळ्या जातीच्या लोकांना आली निवडणुकीला उभं राहिलोय अरे वडी गोत्री मध्ये उपोषणाला बसलो खरं खाता उपोषणाला बसलो बलिराम खटके नावाचा माणूस पुढे आला छतीचे ढाल केले आमचे सत्संग मुंडे साहेब होते अनेक माणसं होती आता इथं आमच्या सतीशराव सतीशराव खरात साहेब उमेदवार आहेत महात्मा ज्योतिराव फुले म्हणायचे सत्य वाचून सकाळ काळा झाल्या अवकाळा तुमचं आमचं काय तुमच्या आमच्या हातात कठोरा दिलाय कठोरा अथर जातीच्या जाती जातीच भांडण आम्हाला आरक्षण द्या आम्हाला स्कॉलरशिप